चला बाबा, बायकोनं झाडं लावले ते त्याला पाणी घालायचं काम आपल्याला करायचं आहे. काय त्याच्या असली झाडं लावले ते काय की कामाचे ना दामाचे उगाचच. याला शिव आहे म्हण, कसला शिव आहे काय माहिती. याला हे गुलाबाचं लावलंय खरं, काय जळून गेलं काय बाबा. अन ह्याला मात्र चांगली पालवी फुटली ह्या गुलाबाला. पण ह्या गुलाबाचा मला काय उपयोग? फुलं आलं तर काय त्या बायकोच्या केसात लागायचं, आम्ही काय करावं त्याला? अं, त-
काय हो, काय कटकट लावले?
आ, काय झाडं लावले ते असणे शोची सगळी. हा हाय, ह्याचा काय उपयोग आहे आपल्याला सांग बरं?
मग कसले झाडं लावायचे? काय उपयोग म्हणजे छान फुलं येतात.
काय फुलं येते ते, काय ह्याच्यातून ऑक्सिजन मिळतंय का, काय कुठलं फळ मिळतंय हाय का काय? हा काय पाहिजे म्हणजे थंडगार सावली पाहिजे, खायला गोड गोड फळं पाहिजे.
काय पाहिजे तुम्हाला अजून?
हा ती झाडाला न- काय जी पिंपळ, त्यानंतर ती आपलं तिकडचं झाड लिंबाचं झाड कसं स्वच्छ सुंदर ऑक्सिजन देतंय. ह्यातनं काय ऑक्सिजन यावा, ह्यालाच आपण द्यावा लागायचं आणि कशाचं काय?
हम्म, होय, आता तीच आणून लावायचे राहिले तर तेवढं आणून.
कुठं लावतीस? स्लॅबवर लावते काय?
हा, स्लॅबवरच लावते आता. तुम्हाला पाहिजे झाड, सावली, फळ सगळंच लागतंय, आणून लावते ह्या स्लॅब मध्ये.
थंड उन्हाळ्यात उन्हाळ्यात कशी थंडगार सावली पडते झाडाची, मस्त.
होय होय, स्लॅबवर लावते आणून. होय.
ही ही ठीक आहे, कडीपत्ता आपल्याला पोह्यात लागते की पोहे खायला.
हम्म, होय.
ते छान लावलं बघ झाड, ते आपल्याला पटलं.
होय होय, सगळेजण सावलीचे झाडं लावल्यावर फुलाचे कोणी लावायचे?
तसं बी खरं आहे म्हणा, फुलं बी लागते तेच की आपल्याला कधी मध्ये सणासुदीला, आहे का नाही?
हम्म, होय की. हम्म, होय.
हे काय कसलं झाड आहे?
शिके काय माझे केस लांब व्हावा म्हणून लावले मी.
आता हे ही झाड उंच यायचं, मोठं व्हायचं, ह्याला फळं लागायची आणि मग ह्याची तुला शिक काय व्हायची, तर तुझी केस सगळी निघून जायची. काय उपयोग आहे शिक खायचं तुला? <laughs>
हो बसा. काय तुमचं?
काय काय म्हणती, झाड लावले ते असले आणि मला पाणी घालायला लावते रोजच्या रोज आणि फुलं लावते आपल्या डोक्यात.
हा, मग काय तेवढंच मदत केल्यावर काय होतंय? विकत तर आणून देत नाही, मग कमीत कमी एवढं तरी.
खरं आहे बाबा तुझं, खरं आहे.
मग विकत आणून द्या, मी कशाला झाडं लावते मग?
नाही, झाडं लावली पाहिजे, पण कसली लावली पाहिजे झाडं?
हा. हम्म.
आंब्याचं लाव, लिंबाचं लाव, पिंपळाचं लाव.
त्या स्लॅबवर माती आणून टाका लावते.
न काय
बस करा, राहू द्या, चला.
झालं, बास केलं मी बी आता.
चला.